शिवसृष्टी झाली पाहिजे. आपले महाराज काय होते, पुण्यामध्ये नाही जमणार ते. इकडे हे जेव्हा कोरोना राजगड करून जेव्हा शिकलं जाते ना, शिवसृष्टी बनते ना, तेव्हा म्हणजे जेव्हा बाहेर देशाला त्यांना त्याची ते तेव्हा कळतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते.
विनोद कुमार सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune. त्याची मालकी बदलायची नोकरी हा सहभागी सर्वांचा होता.
निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता?
आणि म्हणून राहुल दादांनी जे प्रयत्न केले, तुम्हाला खरंच सांगतो, मागच्या सहा वर्षात माझे केस जास्त दिसत होते, कमी झाले थोडे, ते यांच्यामुळे.
देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य.
या कारखान्यापायी यांनी माझ्या केसांवर असा घाला टाकला. रोज कारखाना, सकाळी कारखाना, संध्याकाळी कारखाना, दुपारी कारखाना, खाताना कारखाना, झोपताना कारखाना.
मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
मी म्हटलं बाबा एकदा तर करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि मला.
सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नेते निवृत्ती तारी उर्फ बुवा तारी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमदार नितेश राणेंवर आणि त्यांच्या कामांच्या बद्दल काही अन स्टेटमेंट केलेली होती आणि त्या स्टेटमेंटला धरून विकासात्मक कामासंदर्भात आणि काही वैयक्तिक असे आरोप त्याने केले होते. बुवा तारी हे जरी नगरपंचायतीचे नगरसेवक असले, गेली अडीच वर्ष ते आपल्या वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये आम्ही सत्तेत असताना पर्यटकांसाठी बांधलेले फाईव्ह स्टार रेटिंग मधलं जे शौचालय आहे ते त्यांनी केव्हाच पाहिलं नाही, त्याच्यामुळे ते आपल्या वॉर्डात केव्हाच फिरत नाही असा माझा आरोप आहे. आणि आज त्या शौचालयाची हालत एक एकदम बेकार आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला निष्क्रिय नेता आणि नगरसेवक म्हणतोय. त्याला देवगड नगरपंचायतीचा कचरा व्यवस्थापनाची जागा नगर नगर प्रशासनाने जामसंडे भटवाडी येथे पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी कचरा व्यवस्थापनाची जागा उपलब्ध करून घेतली आहे आणि त्याचा करार त्या संबंधित मालकाबरोबर रजिस्टर करार पंचवीस दहा दोन हजार चोवीस ला झाला आणि पंचवीस दहा नंतर सव्वीस दहा पासून देवगड जामसंड्याचा जो कचरा व्यवस्थापन कचरा व्यवस्थापनाची जागा आहे तिथे हा कचरा देवगड नगरपंचायतीचं प्रशासन टाकत आहे. मी ज्यावेळी बुवातारी हा निष्क्रिय नगरसेवक आणि त्याची जी सत्ता आहे उबाठाची ती निष्क्रिय आहे, त्याचं कारण म्हणजे त्यांनी आपल्या नगरपंचायतीच्या कार्यालयाच्या बाजूला जो कचरा टाकलेला होता तो त्याला किंवा त्यांच्या जो आता जे उमेदवार आहे संदेश पारकर यांना केव्हाच जमला नसता. हेच संदेश पारकर ज्यावेळी अडीच वर्षापूर्वी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळी खोटी आश्वासनं घेऊन देवगड नगरपंचायतीच्या घरोघरी पोहोचले होते, त्याच्यातलं एकही काम ना संदेश पारकर करू शकला ना बुवातारी करू शकला आणि त्याचा पूर्ण जे अपयश आहे त्या अपयशाचा पाढा मागील लोकसभेला इकडच्या जनतेने त्यांना दाखवून दिला आहे. त्यांच्या लक्षात आलंय की आपल्या आताही काही आपलं खरं नाही, म्हणून चुकीचे काहीतरी आरोप करून देवगड जामसंडेच्या जनतेला ते गृहीत धरत आहेत. पण देवगड जामसंडा जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहित आहे कोणी काम करतंय, कसं काम करताय, विकासात्मक कामं कशी चालू आहेत. आम्ही जरी पस्तीस कोटीचा, ते म्हणाले की पस्तीस कोटीचा निधी आणला, ते अडवण्याचं काम आणि पाप ह्या बुवातारी आणि ह्या टीमने केलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या कामांबद्दल बोंब मारण्याचा काही हक्क बुवातारीला नाही. बुवातारीने पर्यटनाच्या बाबतीत जे आम्ही देवगड येथे पवनचक्की गार्डन येथे पवनचक्की गार्डन बांधलाय आणि त्यामुळे देवगड जामसंड्याच्या शहराचं अर्थकारण बदललं आहे, त्यावरही बोट ठेवण्याचं पाप हा बुवातारी करत आहे. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं कसं चुकीचं आहे हे करताय. मी बुवातारीला एवढंच सांगतोय की आम्ही गार्डन बांधलं, देवगडचं अर्थकारण बदललं आणि तुझ्या वॉर्ड मधल्या दहा ते पंधरा कुटुंबांना तिथे उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून दिला.
त्याही कुटुंबाने लक्षात घ्यावं की बुवा तारी हा तुमच्या सुद्धा विरोधात आहे. तिथे काहीतरी चुकीच्या अफवा पसरून तिथे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी षडयंत्र रचून तिथे ते जे गार्डन आहे ते कसं बंद होईल ह्याचाच प्रकार बुवा तारी करत आहे. किंवा जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो फक्त भाजप मार्फत आमचे विद्यमान सॉरी आमदार नितेशजी राणे हेच पूर्णपणे सोडवणार आहेत. त्याच्यात बुवा तारी यांनी कुठल्याही प्रकारची लुडबुड करू नये. देवगड जामसंड्याची जनता सुज्ञ आहे आणि संदेश पारकर परत एकदा नगरपंचायतीच्या प्रत्येक घराघरात जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी लोकांनी आता समजून जावं की परत काहीतरी भूलथापा देण्यासाठी हा माणूस तुमच्या दारात फिरत आहे, तर ह्याचा विचार करावा. आणि भविष्यात येणाऱ्या वीस तारीखला देवगड जामसंड्याच्या जनतेने एक व्हिजनरी म्हणजे ज्याच्याकडे व्हिजन आहे शहराबद्दल अशा व्यक्तीला आमदार नितेश राणे साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावा, एवढंच मी ह्या निमित्ताने सांगू इच्छितो.
चांदोसकर साहेब, त्यांनी असा एक आरोप केलाय की कर्म नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना योगेश चांदोसकर यांनी हाकलून लावलं कचरा या ठिकाणी टाकण्यासाठी, त्याकडे कसं काय?
हो, ज्या बुवातारीने ह्यावर बोलू नये. ज्या दिवशी हा ज्यावेळी प्रकार झाला असेल असं तो म्हणतोय, त्याच्यात माझं पहिल्यांदा एकच चॅलेंज आहे, बुवातारीने जो कर्मचारी असेल किंवा अन्य कोण कर्मचारी ज्यांना मी असं बोललो असेल तर त्या त्याला तुमच्या समोर म्हणजे पत्रकारांसमोर येऊन सांगावं की मला योगेश चांदोसकर आणि त्याच्या कुटुंबाने असा प्रकार केला. मी त्या दिवशी मी माझी मिसेस तन्वी चांदोसकर आम्ही दोघेही ह्या राजकारणातून संन्यास घेऊ आणि जर त्यांनी उद्या परवापर्यंत जर नाही केलं तर त्यांनी त्याचा राजकारणातनं संन्यास घ्यावा.
असा
कारण त्याला फक्त हे स्टंटबाजी करायची आहे, काहीतरी चुकीचं सांगायचं आहे. माझे आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आजही तुम्ही नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. आजही मी प्रत्येक नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर त्यांच्या सुखदुःखात त्यांना कुठे पगार कमी पडला किंवा कमा एखादी पी स्टेटमेंट कमी काय काय म्हणतात त्याला ती पगारात तफावत आली तरी ते मलाच फोन करतात. असे पत अशा असे समस्या मी त्यांच्या कायम सोडत असतो. त्याच्यामुळे मी प्रत्येक कर्मचाऱ्याचा सन्मान करतो आणि असं जर असेल माझ्याकडून तो म्हणतोय की असं झालंय तर त्या जे कोण कर्मचारी आहेत त्यांना घेऊन तुमच्या समोर बसावं, त्यांनी स्टेटमेंट करावं की होय योगेश चांदोसकरने किंवा आमच्या कुटुंबाने तुम्हाला वागणूक चुकीची दिली असेल तर त्याच दिवशी मी माझा राजकीय संन्यास तुमच्या समोर येऊनच घेईन, नाहीतर त्याने चुकीचे अफवा पसरवून देवगडच्या जनतेला जनतेची दिशाभूल करू नये एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आणि असा एक प्रश्न विचारला गेला की आमदारांनी दहा वर्ष साधा एक सुलभ शौचालय देखील बांधलं नाही देवगड जामसंडे शहरासाठी, तर या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही, आमदार Nitesh Rane हे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, त्यांनी कुठे शौचालय बांधावेत आणि कुठे काय करावं. साहेबांच्या शौचालय ही बांधण्यासाठी आमचे सर्व नगरसेवक, कारण एक ठरलेलं आहे नगरसेवकांनी कुठचं काम करायचं आहे, आमदार नाही कुठचं काम करायचं आहे, लोकसभेच्या खासदारांनी कुठचं काम करायचं आहे. तुम्ही जर आमदार Nitesh Rane यांना जर शौचालयाचा विषय जर विचारत असाल तर मी तुम्हाला सांगितलं की त्याच्या वॉर्डातच आम्ही बांधलेलं टू जे फाईव्ह स्टार रेटिंगचं जे शौचालय आहे त्याची परिस्थिती बुवातारीने आज बघावी, किंवा माझं तुम्हाला प्रत्येक सगळ्या तुम्ही सगळे देवगड जामसंडे शहरातलेच आहात, तुम्ही जाऊन आता आपण बघूया त्या शौचालयाची. तर प्रशासनाने जी जागा घेतली आहे भटवाडीमध्ये, ज्याचा रजिस्टर माझ्याकडे आहे, ते पंचवीस म्हणजे एक महिना झाला ह्या गोष्टीला, आणि ह्या दोन चार दिवसातच त्याचा काहीतरी इश्यू निर्माण झालाय. तर जी आता हे बघा त्याच्यात तफावत काय आहे, उबाठाचे नगरसेवक विरुद्ध भाजपचे नगरसेवक. ज्यावेळी आमच्या जवळ आल्यानंतर हा विषय ज्यावेळी समजला, हे चांगला प्रश्न विचारला, तर बुवातारीने शहराचा विषय म्हणून हा विषय सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, पण ते न करता त्यांनी फक्त राजकारण केलं. आम्ही त्याच्या विरोधात केलंय. ठीक आहे, त्यांच्या कुठच्या ती जागा जी घेतली आहे तिथे जो जा, जाण्याचा जो रस्ता आहे तो कोणाच्या खाजगी जागेतून जातो आहे, त्यांच्याशी बोलणं प्रशासनाचं चालू आहे. पण मग प्रशासनाकडे चालू असताना जर जागा नसेल तर परत उपलब्ध होणे गरजेचं आहे. मी स्वतः फोन केलाय मुख्याधिकाऱ्यांना, कर अधिकारी जे पाटील आहेत त्यांना, जो कर्मचारी अमोल चव्हाण आहे ज्याला जो ठेकेदार ठेकेदाराचा जो इथे सुपरवायझर आहे त्याला, आणि मी त्यांना असं सांगितलंय की जोपर्यंत नगरपंचायतीचा जागेचा विषय हा क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही योगेश चांदोसकर यांच्या जागेतच कचरा टाकायचा आहे, नागरिकांना त्याच्यातला त्रास कोणी करून घ्यायचा नाही. आणि हे तुम्ही आत्ताही मी फोन लावतोय पाटीलांना, कर अधिकारी जे आहेत, मी स्पीकर फोन टाकतो त्यांना, मी काय सांगितलंय ते तुम्ही ऐकू शकता. हा प्रकार, हा फरक आहे.
उबाठा बुवातारी आणि भाजप योगेश चांदोसकर आणि आमचे नगरसेवक.
नाही, पण त्यांच्याकडे जागा उपलब्ध तुम्ही करून दिली, मग ते कसं तुमच्या इकडे आणून का टाकत नाही?
आज टाकलं नाही काय तीन दिवस?
नाही कुठे आम्हाला माहितच नाही ना हा विषय.
मग तीन दिवस आता ते
ज्यावेळी मला आम्हाला जी
पाच दिवस झाले.
हो, तसे पाच दिवस.
ऐका, हा विषय आम्हाला समजायला पाहिजे होता. ज्यावेळी हा समजला, बुवातारीने ज्यावेळी ही स्टेटमेंट दिल्यानंतर चौकशी झाली, मी तुमच्या काही पथकांशी बोललो की मला मला वाटलं की ते आमच्या जागेबद्दल बोलतायत, मला हा विषयच माहित नाहीये कुठचा हा जो काय जागा रस्ता अडवलाय तो, आम्हाला त्याच्यात काही गंध नव्हता. पण ज्यावेळी बुवातारीची ताक ही आली, बुवातारीने पत्रकार परिषद घेण्यापेक्षा पत्रकार परिषद मध्ये हे सगळं सांगायलाच पाहिजे होतं, अपयश काय ते आहे ते नगरपंचायतीचं. पण त्याबरोबर मी हे करून दिलं आहे. त्याने फक्त काय केलं, हा योगेश चांदोसकरनी जागा अडवली असा खोटा प्रचार फक्त करण्याचा प्रकार बुवातारीने केला. त्यांनी जर त्याच्यावर सोल्युशन काढून नागरिकांना त्याची सुविधा दिली असती, कारण तू नगरसेवक आहेस, मी माजी नगरसेवक आहे आणि तो विद्यमान नगरसेवक आहे. नगरपंचायत जो उबाठा म्हणतोय मी नेतृत्व करतोय, तो उबाठा नेतृत्व तो करतोय. मग त्यांनी त्याच्यावर सोल्युशन काढून नागरिकांना जी गैरसोय होते, कारण मागच्या तुम्हालाही माहिती आहे तीन चार महिन्यापूर्वी जी काय गैरसोय होती ती मीच पूर्ण केलेली आमदार Nitesh Rane यांच्या नेतृत्वाखाली. आणि आजही शब्द देतोय की आजही जो प्रॉब्लेम झाला आहे तो समजल्यानंतर तातडीने मी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावून, आज सोमवार असल्यामुळे त्यांची सुट्टी आहे, उद्यापासून सकाळपासून त्या गाड्या चालू होतील आणि जोपर्यंत नगरपंचायतीच्या जागेचा जो जागा घेतली आहे त्या जागेचा क्लिअर होत नाही तोपर्यंत नगरपंचायत माझ्याच जागेत कचरा टाकेल. आणि बुवातारीने मला राजकारणाने हे करण्यापेक्षा बुवातारीने एकच मला बुवातारीला सांगायचं आहे, फक्त एकच गाडी ना तुझ्या कॉम्प्लेक्समध्ये टाकून त्याचा वास घेऊन दाखव, मी माझ्या सतरा वरची घाण माझ्या दारात नेऊन टाकतो, पण मला त्याचं अजिबात वाईट नाहीये, मला त्याचं काही वाटत नाही, कारण ते आमचं कर्तव्यच आहे. जसा तू नगरसेवक आहेस तरी तशीच तशीच माझी बायको तन्वी चांदोस्करी नगरसेवक आहे, तिचंही कर्तव्य आहे, तिचाही वॉर्ड आहे सहा नंबर, त्या सहा नंबरच्या वॉर्ड मधल्या कर्म नागरिकांना त्रास होऊ नये ह्याचा आम्ही कटोका काटोकाट आम्ही हे करतोय, पालन करतोय. तसं तू करत नाहीयेस, तू राजकारण करतोय देवगड जामसंडेच्या जनतेबरोबर.
साळसकरांनी परवा प्रेस काय तर ते म्हणे.
बुवा तारी किती देवगड नगरपंचायतीचं कामावर, प्रशासनावर किंवा त्यांच्या विकासावर लक्ष आहे हे आम्हाला समजून चुकलं आहे. कारण एक महिन्या एक ते दीड महिन्यापूर्वी त्यांचे बंधू आणि आठ नंबर वॉर्डचे नगरसेवक श्री संतोष तारी यांनी एक स्टेटमेंट केली होती की देवगड स्मशानभूमी आनंदवाडी येथे जाणारा रस्त्याला तीस लाख आणि दहा लाख रुपये तुळशीनगर येथील पाईपलाईनला. हे चाळीस लाख कसे उडू ढगातून आले आहेत का? आमदार नितेश राणे यांची ज्यावेळी आनंदवाडी ग्रामस्थांनी किंवा आठ नंबर वॉर्डच्या ग्रामस्थांनी जेव्हा भेट घेतली आणि प्रामुख्याने दोन विषय ज्यावेळी आमदार नितेश राणे यांच्या समोर जेव्हा मांडले की आम्हाला स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आवश्यक आहे आणि तुळशीनगर येथील पाईपलाईन आवश्यकता आहे, त्यासाठी आमदार नितेश राणे यांनी आप आमच्या महायुतीच्या सरकारमार्फत देवगड नगरपंचायतीला रस्ते अनुदानातून चाळीस लाख रुपये देण्यात आले आणि त्या चाळीस लाखामधल्या तीस लाख रुपये हे आनंदवाडी स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी आणि दहा लाख रुपये देवगड तुळशीनगर येथील ग्रामस्थांच्या नळ योजना पाण्याच्या पाईपलाईन संदर्भातले चाळीस लाख रुपये देण्यात आले. जर ज्या व्यक्तीला जे नेतृत्व करतोय त्याला माहित नाही की आपल्या भावाच्या वॉर्डमध्ये चाळीस लाख रुपये आमदार नितेश राणे यांनी दिले आहेत आणि नगरसेवक म्हणून जर संतोष तारीने काही स्टेटमेंट दिली असेल किंवा निधी दिला असेल त्याच्यात आम्हाला क्रॉस करण्याचा काही हरकत नाही, कारण तो नागरिकांसाठी वापरण्यात आलेला पैसा आहे. तो महायुती सरकारकडून असून आमदार नितेश राणेंकडून असून दे, पण त्या नागरिकांसाठी तो चाळीस लाख रुपये वापरण्याचा प्रयत्न आमच्या सर्व नगरसेवकांनी आणि आमदार नितेश राणे यांच्या मार्फत करण्यात आलाय, हे सुद्धा साहजिकच त्याला माहित नाहीये. त्याचा त्या कामाचा आता टी एस झालेला आहे. नगरपंचायतीची आचारसंहिता उठल्यानंतर म्हणजे महाराष्ट्र आपल्या विधानसभेची त्याचा टे प्रशासकीय मान्यता मिळेल, त्याचं टेंडरही होईल आणि लवकरच आम्ही स्वतःहून त्या कामाची सुरुवात आपल्या जे त्यांचे बंधू आहेत संतोष तारी यांच्या उपस्थितीत आमदार नितेश राणेच त्या ह्याचं भूमिपूजन करतील, हे मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगू इच्छितो.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
as per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.